आमचे दैवत स्वर्गीय आमदार पी एन पाटील साहेब यांचे ज्येष्ठ चिरंजीव व जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष राहुल पी एन पाटील सडोलीकर भैया यांचे बंधू साहेबांचा सहकारातील जनसेवेच्या व निष्ठेचा वसा समर्थपणे सांभाळणारे ज्याच्या कामाची पद्धत खटक्यावर बोट जाग्यावर पलटी तितकेच मनमिळावू व्यक्तिमत्व श्री बँकेचे चेअरमन युवा नेतृत्व माननीय राजेशदादा एन पाटील सडोलीकर यांची कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या संचालकपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन शुभेच्छुक स्वर्गीय आमदार पी एन पाटील साहेब प्रेमी भोगावती साखर सहासष्ट ग्रुप कर्मचारी वर्ग सावधानतेचा इशारा संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्याचे लक्ष लागलेल्या राधानगिरी धरणाचा एक स्वयंचलित दरवाजा खुला झाला आज दिनांक 25 जुलै रोजी सकाळी दहा वाजून पाच मिनिटांनी राधानगिरी धरणाचा स्वयंचलित द्वार क्रमांक सहा उघडले आहे यामधून भोगवती नदीत सेवाद्वार क्रमांक सहा मधून चौदाशे अठ्ठावीस क्युसेक व बीओटी पॉवर हाऊस मधून पंधराशे क्युसेक असा एकूण एकोणतीसशे अठ्ठावीस क्युसेक इतका विसर्ग भोगवती नदीपात्रात सुरू आहे नदीकाठच्या लोकांनी दक्षता घ्यावी असे आवाहन प्रशासनाच्या वतीने करण्यात आले आहे आर के न्यूज प्रतिनिधी सावधानतेचा इशारा संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्याचे लक्ष लागलेल्या राधनगिरी धरणाचा एक स्वयंचलित दरवाजा खुला झाला आज दिनांक पंचवीस जुलै रोजी सकाळी दहा वाजून पाच मिनिटांनी राधनगिरी धरणाचा स्वयंचलित द्वार क्रमांक सहा उघडले आहे यामधून भोगवती नदीत सेवाद्वार क्रमांक सहा मधून चौदाशे अठ्ठावीस क्युसेक व बीओटी पॉवर हाऊस मधून पंधराशे क्युसेक असा एकूण एकोणतीसशे अठ्ठावीस क्युसेक इतका विसर्ग भोगवती नदीपात्रात सुरू आहे नदीकाठच्या लोकांनी दक्षता घ्यावी असे आवाहन प्रशासनाच्या वतीने करण्यात आले आहे आर के न्यूज प्रतिनिधी राशुडे वदनिकवल घेता नाम घ्या रोजच्या भोजनात हवच हवं गोकुळ दही नाम घेता गोकुळ दुधा इतकंच दर्जेदार गोकुळ दही अन्न हे पूर्ण ब्रह्म ताज्या घडामोडींसाठी आरके के न्यूजच्या युट्यूब चॅनेल ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका